अ, सध्या धोका हा वाढतच अ, चाललेला आहे. आपण पाहू शकता की पाण्याची पातळी मिरजेची इशारा पातळी ही ओलांडून गेलेली आहे, तरी पहिलाच ओलांडून गेलेली आहे. आत्ता बावन्न फुटावर पाण्याची पातळी मिरजेची आलेली आहे. तर सांगलीमध्ये आत्ता अ, पाण्याची पातळी ही चाळीस फुटावर अ, इशारा पातळी ओलांडली आहे, चाळीस फुटावर आलेली आहे. तरी नागरिकांनी सतर्क राहण्याचे प्रशासनाने आवाहन केलेले आहे. तर सैनिकांची टीम एक अ, मिरजेमध्ये सांगलीमध्ये दाखल झालेली आहे. तर पोलीस प- बघण्याची गर्दी गर्दी जी आहे लोकांची अ, जास्त होत आहे. तरी नागरी अ, पोलिसांनी बंदोबस्त हा वाढवलेला आहे. नागरिकांनी सतर्क राहण्याचं अ, आवाहन अ, प्रशासनाने केलेले आहे. तरी अ, नागरिकांना दोन हजार चारशे बहात्तर नागरिकांना अ, अ, स्थलांतरित करण्यात आलेले आहे. सध्याची घोषणा नदीची पाण्याची पातळी ही इशारा पातळीपर्यंत पोहोचली तर जिल्ह्यात आतापर्यंत दोनशे दोन हजार चारशे बहात्तर नागरिकांना आणि तीन हजार दोनशे त्र्याण्णव जनावरे ही स्थलांतरित करण्यात आलेली आहे. तर सांगलीमध्ये पूरग्रस्तां पूरग्रस्तांसाठी अ, सैनिकांची आता टीम रस्त्यावर मदतीसाठी उतरलेली आहे. सैनिकांची तुकडी अ, तुकडीकडून अ, प्रात्यक्षिक होत आहे. पाऊस जरी कमी असला तरी पाण्याची पातळी ही वाढतच आहे. तर मिरज कृष्णा नदीच्या पाण्याची पातळी आता बावन्न अ, फूट नऊ बावन्न फुटावर आलेली आहे. धोका हा वाढतच आहे. त्यामुळे नागरिकांनी अ, सतर्क राहण्याचे सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.
कृष्णाघाट व अर्जुनवाड पूल या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी बंदी आदेश जारी केलेला आहे. या ठिकाणी नाग एक नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी गर्दी करू नये, येऊन सेल्फी काढणे, फोटो काढणे असे काही केले तर स्वतः करून स्वतःचा जीव धोक्यात घालू नये. त्यांना एक असं आव्हान आहे की त्यांनी या भागात विनाकारण फिरणं टाळलं पाहिजे आणि स्वतःचा जीव धोक्यात न घालता सतर्क राहिलं पाहिजे.